मित्रांनो बघा, पुन्हा एकदा मोठी सुरमई आलेली आहे, कडक साईज आहे, काढू मस्त मोठ्या साईजची सुरमई आहे, एकदम वैलीच्या दोराच्या जवळ लागलेली आहे. सुरमई एकदम चांगल्या प्रकारे मांडलेली आहेत आणि याच्यावरून आता बर्फ टाकला जाईल आणि मग ती ट्रॉली, हे टप आहे ना, ते दुसऱ्या बोटीमध्ये बदली केले जाईल आणि मग ती बोट हे मासे घेऊन घरी जाणार आहे. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज रात्री आपण चायनीज जालीची मासेमारी करणार आहोत. हिरव्या रंगाची जी जाली दिसते ती जाली आपण टाकणार आहोत आणि त्या जालीला चायनीजची जाली असं म्हणतात. आणि या जालीमध्ये आपल्याला शक्यतो सुरमई मासा सापडतो आणि ही जाली रात्रीच्या वेळीच टाकायची असते, म्हणजे संध्याकाळची वेळ झाली 6 वाजल्या की ही जाली टाकायची असते. आता सुरुवात केलेली आहे जाली टाकण्यासाठी. जालीच्या खाली चक्री असतात जे जाली खाली नेण्याचे काम करतात आणि तसेच वरच्या बाजूला फ्लोटस असतात जे आपली जाली पाण्याच्या वरती तरंगवतात. आणि ही जाली मित्रांनो मीडियम पाण्यामध्ये टाकली जाते, म्हणजे जास्त खोलमध्ये पण नाही टाकत आणि जास्त तरंगवत पण नाही. 3-4 वाव पाण्याच्या अंतरावरती ही जाली तरंगवली जाते, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला सुरमई मासा सापडतो. या जालीने 4 किलोमीटर इतका एरिया आपण कव्हर करू शकतो, म्हणजे ही जालीची क्वांटिटी भरपूर आहे आणि एवढी जर आपण जाली लावली तर ही जाली डायरेक्ट 4 किलोमीटर लांबपर्यंत जाईल. आता वाजले आहेत रात्रीच्या 7 आणि जाली टाकण्यासाठी सुरुवात केलेली आहे.
जालीच्या मध्ये मध्ये बघा मोठ्या साईजचे थर्माकोल टाकले जातात, म्हणजे जाली आपली बरोबर पाण्याच्या मीडियम रेंजमध्ये तरंगत राहील, जास्त खाली पण नाही जाणार आणि जास्त वरती पण नाही येणार. आपल्याला जितकी जाली पाण्यावरती तरंगवायची आहे तेवढी या मोठ्या फ्लोटर्सना बांधी करायला लागते, म्हणजे दोरी ठेवायला लागते. बघा मित्रांनो, आता मशाल टाकली जात आहे, आग. आमच्या लोकलमध्ये याला बल्लक म्हणतात, तुमच्या इथे काय बोलतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. ही ज्योत रात्रीच्या वेळी जास्त उजेड देते, म्हणजे आपले लाईट्स तर असतातच, पण ही ज्योत टाकल्याने जाली जरा अजून स्पष्टपणे दिसून येते. बघा ज्योत गेली आहे आणि आता लवकरच जालीचा शेवटचा पॉइंट सुद्धा येईल. बघा सर्व जाली आता संपत आलेली आहे आणि लवकरच जालीचा शेवटचा पॉइंट येईल. त्याच्यानंतर आपण 3 तास थांबणार आहोत, जेणेकरून जालीमध्ये मासे येतील. मित्रांनो, आता जाली खेचण्यासाठी सुरुवात केली आहे, चायनीजची जाली. जाली खेचल्यावरती एकदाच ती मांडायला पण घेतात बघा. आता सकाळची वेळ झालेली आहे, 6 वाजले आहेत आणि बघा हलकासा सूर्य पण दिसायला लागला, म्हणजे दिवस उजळलाय. बघा मित्रांनो, टोंवर आलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, बघा एक सुरमई लागलेली आहे. या जालीमध्ये मीडियम साईजच्या सुरमई येते. बघा या साईजच्या आणि याच्यापेक्षा थोड्या मोठ्या साईजच्या सुरमई लागतात, म्हणून याला चायनीजची जाली बोलतात. मस्त साईज आहे. मित्रांनो बघा आणखीन एक सुरमई लागलेली आहे बघा.
निकाल के इधर देखो. बघा मित्रांनो, याची साईज मागच्या सुरमईपेक्षा थोडीशी छोटी आहे. इतर छोटे छोटे मासे पण येत असतात, पण खास म्हणजे ही सुरमईसाठीच झाली आहे. पाला आलेला आहे, पाला. बघा मित्रांनो, पाला पण आलेला आहे. याच्यामध्ये मिक्स मासे येतात, पण खास म्हणजे ही जाळी सुरमईसाठीच आहे. बघा मित्रांनो, दातील आले, दातील करली ज्याला बोलतो, तर दाताला लागले. बघा, आपशीच निघले, दाताला आले, दाता. तुम्ही याला काय बोलता, करली किंवा दाताल बोलता, ते कमेंट करून सांगा. त्याचे दात बघा किती भयानक असतात, बघा एकदम डेंजर दात. तर एक दाताला लागले आणि इतर छोटे छोटे मासे पण येत असतात, ते पुढे ठेवले आहे. मित्रांनो बघा, आणखीन एक सुरमई लागलेली आहे. रुक बाई, रुक रुक रुक. ही चांगल्या साईजची सुरमई आहे, मस्त मोठी आलेली आहे. बघा मस्त साईज आहे. बघा तीन सुरमई. मित्रांनो बघा, पुन्हा एकदा सुरमई आलेली आहे.
बाहेर इधर से बदलू.
आएगा निकलेगा अपना ऐसे।
इधर दे. बघा मित्रांनो, याची साईज पण मस्त मोठी आहे. एक नंबर सुरमई आहेत. आणि बाकीच्या 2-3 खणामध्ये टाकल्या, त्या आधीच आल्या होत्या, मला उठण्याच्या आधीच सुरमई लागल्या होत्या. <coughs> वारा आणि थंडी पण खूप आहे, त्याच्यामुळे सकाळी लवकर उठायला मन नाही करत. बघा मित्रांनो, एक पाला पण आलेला आहे. बघा, एक पाला पण लागलेला आहे. काय ना काय मासे चालूच आहेत, छोटे छोटे बांगडे पण येतात आणि ते नालीमध्ये ठेवले आहेत बांगडे, त्याच्यानंतर काठी, हे सर्व नालीमध्येच आहे. मित्रांनो बघा, पुन्हा एकदा मोठी सुरमई आलेली आहे, कडक साईज आहे. काढू ना, एक नंबर साईज आहे याची. फक्त तोंडाजवळच सुरमई अडकते. बघा साईज किती मोठी आहे याची. जेवढे पण आतापर्यंत सुरमई भेटली आहेत ना, त्याच्यामध्ये सर्वात मोठी सुरमई हीच आहे. मित्रांनो बघा, खूप टायमाच्या नंतर एक सुरमई लागलेली आहे. निकाले, कोण निकलतंय रे?
तो बावड़ी है।
ले निकल निकल रे, निकल.
एक नंबर बघा, ताटचे ताट आहे सुरमई. आतापर्यंत बऱ्याच सुरमई झालेल्या आहेत आणि दुसऱ्या स्टोरेजमध्ये आहेत, त्यासुद्धा मी तुम्हाला नंतर दाखवेन. जेव्हा आपली जाली खेचून होईल ना तेव्हा सर्व सुरमई तुम्हाला एकत्र मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. आता सूर्यदेव पण वरती आला आहे आणि जालीचा पण थोडासाच भाग आहे ना तो खेचायचा बाकी राहिला आहे. 2 झेंडे यायचे आहेत अजून, बावटे ज्याला म्हणतात. बरोबर. तर बघा थोड्याच वेळानंतर पुन्हा एक सुरमई लागलेली आहे. आज जबरदस्त काम चालू आहे. ज्या शेवटच्या जाली होत्या ना त्याच्यामध्येच आपल्याला सुरमई भेटायला लागली. सुरुवातीला खूप कमी सुरमई लागल्या होत्या आणि आता शेवटची जाली आल्या तर त्याच्यामध्ये जास्त सुरमई लागल्या. आतापर्यंत बरेच झालेले आहेत सुरमई. बघा मित्रांनो, अजून एक सुरमई लागलेली आहे. नीचेच आहे क्या? नीचेच आहे लागतंय, नीचेच आहे. हा सॉरी. बघा मित्रांनो, जराच बाजूला पुन्हा एक सुरमई लागलेली आहे. एकदम जवळजवळ 2 सुरमई लागले. निकल नाही. बघा एक ही लागलेली आहे, याची पण साईज मस्त मोठी आहे. आणि बघा दुसरी तिकडे काढतायत. जबरदस्त पीस आहेत. असे लवकर लवकर मासे भेटायला लागले नाही की जाली खेचायला पण चांगलं वाटते. बघा याची पण साईज मस्त आहे, मोठी आहे. आता बऱ्यापैकी सुरमई साचलेले आहेत आणि जालीचा शेवटचा भाग जवळ आलेला आहे. शेवटच्या भागामध्ये जास्त सुरमई लागायला सुरुवात झाली. निकल निकल तुम्ही. बघा मित्रांनो, परत एक टोमर आलेला आहे सुरमई.
अरे निकलेगा ऐसा.
निकल जाएगा.
बघा मित्रांनो, किती सुरमई झालेले आहेत, खूप सुरमई झालेले आहेत. आणि जसे जसे आपण टोकावरती चाललो ना जालीच्या, तशा सुरमई जास्त येत आहे. बघा मित्रांनो, अजून सुरमई लागलेले आहे, मस्त मोठ्या साईजची सुरमई आहे, एकदम वैलीच्या दोराच्या जवळ लागलेले आहे.
निकला लाला डाले.
खूप मासे आता भेटलेले आहेत आणि याच्यामध्ये जास्ती सुरमईच आहे. मित्रांनो, आता चायनीजची जाली उचलून झालेली आहे आणि बोट दुसऱ्या ठिकाणी चालली आहे जाली टाकण्यासाठी. आता वेगळी जाली टाकण्यात येईल, कारण चायनीजची जाली आहे ना ती फक्त संध्याकाळच्या वेळी टाकली जाते. आणि बघा आजची आपली मासे सुरमई आहे, त्याच्यानंतर पाले आहेत आणि एक दाताल आले, करली ज्याला बोलतात. मस्त सुरमई आहेत आणि बाकीचे 2-3 सुरमई स्टोरेजमध्ये टाकलेले आहेत. बघा 15 ते 16 सुरमई इकडे आहेत आणि बाकीच्या 2-3 सुरमई स्टोरेजमध्ये टाकले आहेत. बघा मित्रांनो, खणामधून मासे आता बर्फामध्ये लावले जात आहेत, टॉपमध्ये काढले जातात, कारण आता ते दुसऱ्या बोटीमध्ये बदली करायचे आहे.
सर एक डेलर क्या जा हाँ
सुरमई एकदम चांगल्या प्रकारे मांडलेले आहेत आणि याच्यावरून आता बर्फ टाकला जाईल आणि मग ती ट्रॉली, हे टप आहे ना, ते दुसऱ्या बोटीमध्ये बदली केले जाईल आणि मग ती बोट हे मासे घेऊन घरी जाणार आहे.
हाँ इतना देर
मित्रांनो, चायनीज जालीची मासेमारी करून झालेली आहे आणि जे पण आपल्या सुरमई भेटले होते ते बर्फामध्ये स्टोअर केलेले आहेत आणि आता लवकरच ते दुसऱ्या बोटीमध्ये बदली केले जातील आणि त्याच्यानंतर ती बोट मासे घेऊन घरी जाणार आहे. गॉडसन नाकवा आपली बोट आता वेगळ्या ठिकाणी घेऊन जात आहे. मित्रांनो, तुम्हाला आजची चायनीज जालीची मासेमारी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवारचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.